पहिला बॉल यावेळेस आपण पाहतो, इथे मात्र धावांचा श्री गणेश होत असताना टीम स्काय वॉरियर्स या संघाचा आपल्याला पाहायला मिळतो. सागर आणि दीपक ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. पुढचा बॉल हो, यावेळेस मात्र व्हाईट बॉलचा कौल आलाय. दोन धावा धाव फलकावरती, टू ऑन बोर्ड. यावेळेस हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र हाताला स्पर्श करून गेलेला बॉल आपल्याला पाहायला मिळतो. मिळतील चार धावा. नशिबाचा चौकार मिळत असताना फलंदाजाला चार धावा, चौकार फोर. यावेळेस इथे मात्र आपण पाहतो व्ही I P डाईसला इथे मात्र सलामी देताना आपल्याला पाहायला मिळतं. यावेळी तानसीनं फटका केला होता, उत्कृष्ट अशी झेल इथे मात्र टिपली केली आहे. Straight into the basket. Yes, क्षेत्ररक्षक आपण पाहतोय अक्षय यांनी मात्र इथे झेल टिपली गेली आहे, कॅरी केली आहे आणि ते मात्र फलंदाजाला परतावं लागलाय. फलंदाज बाद, धक्का क्रमांक पहिला लागलाय, फलंदाज बाद. पुढचा बॉल यावेळेस परत एकदा बॉल तयार आहे, गोलंदाज तयार. राईट आर्म राऊंडला विकेट. चार बॉलचा खेळ झालाय, उर्वरित दोन बॉलचा खेळ अजूनही बाकी आहे. यावेळीस मात्र डब्बे में डब्बा, डब्बे में केक, घुटना टेक और तमाशा देख. मिळतील या सहा धावा, षटकार. तेरा धावा धाव फलकावरती यात. यावेळेस सुंदर गुड अँड सेन्सिबल क्रिकेट, शांत क्रिकेट, देखना स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला. एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय आणि चौदा धावा धाव फलकावरती यात, फोर्टीन ऑन बोर्ड. हवेमध्ये प्रहार इथे मात्र आपण पाहतोय नोमा स्टँडिंगला चेंडू आदळलाय. बॉलिंग ट्रॅक वरती गणेशला आपण पाहतोय, इथे मात्र right arm over the wicket आला, left arm over the wicket आहे.
Left arm over the wicket यावेळेस. ओहो, यावेळेस मात्र डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते. बॅकफुटला रूम घेऊन खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु इथे मात्र आपण पाहतोय डॉट बॉलची सांगता इथे होत असताना पाहायला मिळते. दुसरं षटक यावेळेस प्रगतीपथावरती. नो बॉलचा कॉल आलाय. अलॉंग विथ the carpet फटका सजवलाय कव्हरच्या दिशेने. धावफलक पोहोचलाय तब्बल सतरा या आकड्यावरती. Seventeen on board, seventeen on board आपल्याला पाहायला मिळतो. नो बॉलचा कॉल आलाय परत एकदा. यावेळेस मात्र आपण पाहतो क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे, उचलतील फेकतील तोपर्यंत हो डायरेक्ट हिट. यावेळेस मात्र डायरेक्ट हिटचा प्रयत्न पूर्णपणे सक्सेसफुल पाहायला मिळतोय. आणि आता मात्र जो विचार केला तर धावचीतच्या स्वरूपात फलंदाज बाद झालाय आणि धक्का क्रमांक दुसरा लागत असताना Deepak back to dugout. तीन चेंडूचा खेळ ते मात्र समाप्त झालाय. धावफलक पोहोचले अठरा, एटीन ऑन बोर्ड. हो यावेळेस मात्र लाऊड अपील. दुसऱ्या बॉलवरती दुसरी विकेट. धक्का क्रमांक दुसरा लागत असताना फलंदाज बाद झालाय. यावेळेस एकदा वेकवंड झाली, धावफलक पोहोचलाय वीस या आकड्यावरती, ट्वेंटी ऑन बोर्ड. शेवटचा बॉल असेल, वन टू गो. ओहो, डॉट बॉलची सांगता. दोन षटकाच्या अखेरीस केस समाप्त झालाय आणि वीस धावा धाव फलकावरती आहेत. ट्वेंटी ऑन बोर्ड, वीस धावा धाव फलकावरती पाहायला मिळतात. मॅचची लिडिंग एज आपण पाहतो इथे मात्र थर्ड मॅन रिजनमध्ये बॉल ट्रॅव्हल झाला, परंतु इथे मात्र जर विचार केला तर डॉट बॉलची सांगता. एक डिक्लेअर आहे पंच डिक्लेअर एक धावा गोशंकी क्षेत्रामध्ये एक धाव आपल्याला पाहायला मिळते. तिसरं षटक आपण पाहतो प्रगती पथावरती बॉलिंग ट्रॅकवरती संदीप लिंबोरे एक मोठं नाव. यावेळी आल्या आल्या पाठवून दिलाय सीमारेषा पलीकडे आलेला हा सीमारेखा पार षटकार सहा.
ओहो, यावेळेस मात्र नोमा स्टँडिंगला चेंडू आदळला. एक धाव इथे मात्र एकवडण्यात आली आहे. एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल अठ्ठावीस या आकड्यावरती. तीन बॉलचा खेळ झालाय आणि अठ्ठावीस धावा. इथे मात्र प्रहार प्रहार केलाय. कमाल कमालीची फलंदाजी चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. पूर्णपणे दाखवून दिलंय हम भी किसी से कम नहीं. काय क्लास इथे मात्र फलंदाजी करतात. थोडस चेहऱ्यावरती विशाल गवळीच्या देखील स्माईल आहे.
खेल भी उन्हीं के साथ खेलता है, वो खिलाड़ी बेहतरीन होता है. उछाल दिया इस बार.
ओहो, यावेळेस मात्र व्हाईट बॉल पाहायला मिळतोय. वाईडच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलोय पस्तीस या आकड्यावरती.
इस बार बहुत
इथे मात्र बारी बारी सबकी कभी हमारी तो कभी तुम्हारी. इथे मात्र विकेटचं पतन. धक्का क्रमांक चौथा लागत असताना मेन विकेट डाऊन, फलंदाज बाद.
आदित्य.
पाच बॉलचा खेळ झाला, शेवटचा बॉल सँडी यावेळेस मात्र बॉलिंग ट्रॅकवरती आहे.
उछाल दिया, उछाल दिया.
यावेळेस परत एकदा आल्या आल्या हवेमध्ये प्रहार करायचा होता. एक धाव इथे मात्र एकवडण्यात आली. एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलाय छत्तीस या आकड्यावरती. बारा पूर्णांक शून्य शून्यच्या सरासरीने धावफलक पुढे जाऊन सरसावता. ट्वेल्व पॉईंट झिरो झिरो हे रन रेट आपण पाहतोय. बॉलिंग ट्रॅकवरती षटक क्रमांक चौथं, शेवटचा आणि अंतिम षटक आपल्याला पाहायला मिळतोय. बॉलिंग ट्रॅकवरती योगेशला आपण पाहतोय. Right arm over the wicket यावेळेस बॉलिंग ट्रॅकवरती योगेश सज्ज झालाय. आणि नक्कीच आम्हाला सांगतात केयूर की हार्मोनीचा चॉकलेट बॉय म्हणून ज्याची ओळख आहे. यावेळेस लॉंग ऑनच्या दिशेने फटका चांगला आहे. एकदम कंप्लीट दुसरा धावाचा कॉल आणि यावेळेस मात्र या दोन धावा पाहायला मिळतात. दोन धावेच्या मदतीने थर्टी एट ऑन बोर्ड, अडतीस धावा. ओहो, यावेळेस मात्र पाहावं लागेल, पाहावं लागेल. लाऊड अपील आहे, जोरदार प्रहार केला. यस, इथे मात्र धक्का क्रमांक चौथा लागत असताना मोहन सांगत असताना फलंदाज बाद. एक शेर गेला तर दुसरा सव्वा शेर मैदानाच्या आतमध्ये आलाय. विशाल गेवडी सरांना आपण पाहतो तिथे मात्र मैदानात आपल्याला येत असताना पाहायला मिळतो. विशाल गेवडीचा तर विचार केला तर एक मोठा खेळाडू आहे.
प्लेट का ठेवतात मग पाचवा.
हवेमध्ये प्रहार केलाय, आल्या आल्या दाखवून दिलाय. काय फटकाय, राजा तो राजा बाकी सारी प्रजा, प्रजा से बड़ी ताकत और ताकत से बड़े हम, हमसे पंगा लिया है तो देखते किसमें कितना है दम. काय फटकाय, लाजवाब. यावेळेस मात्र पाहावं लागेल, वाईट बॉलचा कौल आलाय. धावांचा विचार केला तर धावफलक जाऊन पोहोचले तब्बल पंचेचाळीस आकड्यावरती. परत एकदा हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र क्षेत्ररक्षक तयार आहे. चौथ्या अटेम्प्टला इथे मात्र झेल टिपली गेली आहे. सुंदर अशी झेल, इथे मात्र चांगला जजमेंट, मोठा धक्का लागलाय. वाघाची शिकार, फलंदाज मात्र इथे Vishal back to duck out.
अजूनही उर्वरित दोन बॉलचा खेळ बाकी आहे. धाव फलक जाऊन पोहोचले तब्बल पंचेचाळीस, फोर्टी फाय ऑन बोर्ड. ओहो, यावेळेस मात्र जो येतोय तो मात्र हल्ला बोलतोय. अशी ही टीम आपल्याला पाहायला मिळते स्काय वॉरियर्स. तब्बल एकावन्न धावा धावफलकावरती आहेत. Fifty one on board, loss of six wickets. ओहो, काय फटकाय, वन बाउन्स सीमारेषा पार आलेला हा चौकार आणि एम एस धोनी स्टाईल मध्ये हा सामना मात्र फिनिश केलाय. आणि आता मात्र येणारे चोवीस बॉल आणि छप्पन्न धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. Fifty five runs to win from twenty four ball. एक चांगली मॅच नक्कीच पाहायला मिळेल. यावेळी मात्र दुसरं सत्र चालू होते. छप्पन्न धावांचं लक्ष, fifty six run to win from twenty four ball. Bowling track वरती अक्षय आणि बॅटिंगला देखील अक्षय. अक्षय वर्सेस अक्षय हा बॅटल मैदानाच्या आतमध्ये.
बॉलर कोण आहे?
ओहो, बॅटची लिडिंग एज आपल्याला पाहायला मिळते.
क्या पाठवला का कधी?
ओहो, यावेळेस मात्र हवेमध्ये प्रहार केला. इथे मात्र चुकी मैदानाच्या आतमध्ये घडली आहे. झेल टिपायचा होता परंतु इथे मात्र चुकी घडली क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून.
मारना.
यावेळेस मात्र काय फटका आहे, लाजवाब फटका आपल्याला पाहायला मिळतो. मिळतील या सहा धावा आणि सहा धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले आठ या धावसंख्येवरती, एट ऑन बोर्ड. यावेळेस मात्र आपण पाहतो एक धाव. सहा खेळाडूंना देखील माहिती नव्हतं ते पंच आहेत, त्यांना वाटलं ते देखील एक खेळाडू आहे टीम मधील, त्यांना देखील कॉल दिला होता.
धावफलक पोहोचले तब्बल नऊ, नाईन ऑन बोर्ड. नऊ या आकड्यावरती धावफलक आहे, नाईन ऑन बोर्ड.
हे काय आला ना? बॉल किती आल्यात?
चार बॉल आणि नऊ धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस पाहावं लागेल, डॉट बॉलची सांगता इथे मात्र झाली. या धावांचा जर विचार केला, धावफलक जाऊन पोहोचले तब्बल नऊ, नाईन ऑन बोर्ड. नऊ धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. यावेळेस व्हाईट बॉल, नो बॉलचा कॉल आलाय. नो प्लस वन डिक्लेअर झोनमध्ये आलाय, एक run. No plus one, total दोन धावा इथे ऍड होतील. धावांचा जर विचार केला, पाच बॉलचा खेळ झालाय आणि अकरा धावा धाव फलकावरती आहेत. Eleven on board.
दुपतक दुपतक दुपतक.
कुठे रे, कुठे? अरे येतोय का नाही? अरे यार, काय चुत्या बनवलं तुमचं दिवसभर मग मला सांगतो तुम्ही काय जसं कामाला गेलेले कुठं?
तीन ना.
मग मग बसलास ते बघायला यायचे ते हे बसला का नको येऊ जा. फिफ्टी सिक्सला येणारे अठरा बॉल आणि अजूनही बेचाळीस धावांची आवश्यकता आहे.
बॉलर कोण आहे?
Forty two runs to win from eighteen balls. हो, यावेळेस मात्र जोरदार प्रहार केलाय. काय झेल आहे! विशाल गवळीला आपण ऑन स्क्रीन पाहू शकतात. उत्कृष्ट अशी झेल, का त्याला मोठा खेळाडू म्हटलं जातं, त्याचं ज्वलंत उदाहरण त्यांनी या मैदानामध्ये दिलंय. समोरच्यांची पूर्णपणे बोलती बंद करून ठेवली आहे आणि उत्कृष्ट अशी झेल इथे मात्र टिपली गेली आहे. काय लाजवाब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. ऑन स्क्रीन देखील पाहू शकतात, एक मोठा खेळाडू आहे. यावेळेस परत एकदा संधी आहे. नो मॅन स्टँडिंगला चेंडू आदळलाय, परंतु इथे बघता बघता पाहावं लागेल किती धावा आहेत पंच. असं दोन धावा इथे मात्र एकवडले गेलेत. दोन धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलंय सोळा या आकड्यावरती, सिक्स्टीन ऑन बोर्ड. संदीप यावेळेस मैदानाच्या आतमध्ये आला.
इन नंबर थ्री वरती एक चांगला खेळाडू आहे. ओहो, यॉकलेनचा बॉल. यावेळेस क्रिकेटचा ब्रह्मास्त्र इथे मात्र यूज केला. पूर्णपणे यॉकलेनचा बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. पूर्णपणे मी तर म्हणेन संदीपच्या पायामध्ये बेड्या ठोकण्याचं काम केलंय तर या गोलंदाज अनिलने. पुढच्या दिवसामध्ये जर विचार केला अनिलचा तर चांगली गोलंदाजी आहे. ओहो, you miss I definitely. इथे मात्र फटका फसलाय, संदीपला मात्र परतावं लागेल. धक्का क्रमांक दुसरा लागत असताना Sandeep back to dugout. On साईडला इथे मात्र बॉल केलाय आपण पाहतोय. ही एकदा एक वळण्यात आली आहे. शेवटचा बॉल वन टू गो.
छक्का.
यावेळेस पाहावं लागेल, पाहावं लागेल, पाहावं लागेल. पंच काय सांगतात? हो, यावेळेस पाहावं लागेल.
अंपायरला बोल.
सन पंच आम्हाला सांगतात यावेळेस चांगलं क्लिअरिटी आपण पाहू शकतात. खऱ्या अर्थाने ओम साई एम टी सीच्या माध्यमात खऱ्या अर्थाने चांगलं काम इथे मात्र केलंय. कौतुक करावं तितकं कमी आहे. Not out असेल नक्कीच. वेल प्लेड खऱ्या अर्थाने मी तर म्हणेन खेळाडूला सातत्याने म्हणत असतो, परंतु वेल प्लेड मोरेश्वर.
मोरेश्वर
चांगला यावेळेस आपण जर विचार केला तर चांगला कॅम्प आपल्याला पाहायला मिळतोय त्यांच्या माध्यमातून. काय क्लिअरिटी आहे, कौतुक करावं तितकं कमी आहे.
कमलेश
ऑन साईडला इथे मात्र पूल केले आपण पाहतो. एकदा कंप्लीट, दुसरा धावाचा कॉल बघता बघता पाहावं लागेल. यस, not out आहे.
वरती ना काय
जोरदार लाऊड अपील पाहायला मिळाली होती, परंतु not out आहे. धावांचा जर विचार केला तर वीस धावा धाव फलकावरती आहे. दोन षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय आणि वीस धावा धाव फलकावरती आहे. Twenty on board.
नाम क्या है बोलते कमलेश.
येणारे बारा बॉल आणि छत्तीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. चला स्पीडअप करा बघा, दोन्ही टीम्सला विनंती आहे.
ही नंतरची मॅच कोणाची आहे? टॉस
टॉस उडवला का त्यांचा?
आई गावदेव प्रसन्न
बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज झाला आदित्य.
यादव.
येणारे बारा बॉल आणि छत्तीस धावांची आवश्यकता. Thirty six runs to win from twelve balls.
कोण बॉलर?
यावेळेस पाहावं लागेल, पाहावं लागेल.
उचाल दिया.
हो हो, यावेळेस मात्र लॉफ्टेड हिट. इथे मी थांबणार नाहीये असं सांगून दिलंय आणि या बॅटमधून आलेला हा विस्फोटक षटकार. सहा धावा,
ये लय विस्फोटक झालं.
सहा धावांची यावेळेस दुसऱ्या बॉलवरती. यावेळेस मात्र गणेश हा नाव, या नावाचं वादळ मात्र या मैदानामध्ये फिरतोय आणि हा सितारा मात्र चमकत असताना या मॅच मध्ये पाहायला मिळतोय. आता मात्र येणारे नऊ बॉल आणि तेवीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. नो बॉल. बघा, पंचांशी वाद घालू नका, उद्धटपणे बोलू नका. लास्ट वॉर्न आहे तुम्हाला, कारण की पंचांचा निर्णय अंतिम आहे.
नो प्लस
यस, नो नसेल आपण नीट त्यांना प्रश्न विचारू शकता, परंतु कुठल्याही प्रकारचा उलट उत्तर त्यांना देऊ नका, कारण की पंच आहेत.
लगे घरी जातील.
ओहो, यावेळेस मात्र हवेमध्ये प्रहार केला. इथे मात्र चुकी मैदानामध्ये घडत असताना पाहायला मिळते. इथे मात्र चुकी घडत्या मैदानामध्ये. बघा मित्रांनो, क्रिकेट त्या बॅटवरती प्रेम करायच्या बॅटीने तुम्हाला नाव दिलं. तेहतीस धावा धाव फलकावरती, thirty three runs score card.
Bowler batsman कोण आहे?
मनीषला आपण पाहतोय. मनीष यावेळेस पहिल्यांदासाठी आला. बॅकफुटला पंच केला, ऑफसाईडच्या दिशेने फटका इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. येणारे सहा बॉल आणि बावीस धावांची आवश्यकता आहे या मॅच मध्ये. Twenty two runs to win from six ball. एक चांगली मॅच, शेवटच्या बॉल पर्यंत ही मॅच जाईल का ते देखील पाहावं लागेल. येणारे सहा बॉल आणि बावीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये.
Three star signet.
ओहो, यावेळेस मात्र काय फटका आहे आणि या फटकाचा चटका लागत असताना या मॅच मध्ये हा हिरा चमकला या मॅच मध्ये. ना कद बडा न पद बडा, जो मुसीबत में खड़ा वही सबसे बड़ा.
बॉलर
और हीरे की चमक रखनी है तो अंधेरों में चमको, धूप में तो कांच का तुकडा भी चमकता है. यावेळेस मात्र पूर्णपणे हा सितारा चमकत असताना या मॅच मध्ये. ओहो, काय मॅच, काय मॅच आहे. यावेळेस मात्र पूर्णपणे ही मॅच एका बाजूला बदलून टाकली आहे. आता मात्र येणार आहे चार बॉल आणि दहा धावांची आवश्यकता या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळते. टक्करचा मुकाबला या मॅच मध्ये पाहायला मिळतोय. असं म्हटलं जातं ना, वो चाय पीने में क्या मजा जिसमें शक्कर ना हो, और जो मैच देखने में क्या मजा उसमें टक्कर ना हो, और कांटे की टक्कर या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळते. काय मॅच आहे. ओहो, यावेळेस मात्र ऑफ साईडला फटका सजवलाय. एक धाव इथं मात्र दुसऱ्या धावाचा कॉल, दोन धावा complete. Good running between the wicket. चित्त्याच्या वेगाने आणि हरणाच्या चपळाने ही मॅच मात्र मैदानात आहे. येणारे तीन बॉल आणि आठ धावांची गरज या मॅच मध्ये पाहायला मिळते. कोण बनेल या मॅचचा सिकंदर, कुठल्या संघाला मात्र मंजिल मिळेल ती येणारी वेळ सांगून जाईल. ओहो, हवेमध्ये प्रहार केलाय. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल आहे, दोनच धाव. आता मात्र येणारे दोन बॉल आणि सहा धावांची गरज आहे या मॅच मध्ये. प्रेशर आहे, प्रश्न चिन्ह निर्माण आहे. काय मॅच आहे. संध्याकाळचं सत्र चालू आहे आणि ही मैत्रीपूर्ण लढत मध्ये ही महत्वाची मॅच. ओहो, हा सामना जिंकलाय. तभी कहते जीत उन्हीं को मिलती है बाजियों में जान होती है. अरे पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. सामना जिंकलाय. नक्कीच आपण पाहतोय वीर मराठा वॉरियर्स या संघाने जिंकलेल्या टीमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीमचे तेवढेच कौतुक. चला, ड्रीम इलेव्हन क्रिकेट क्लब आणि त्यासमोर फाईट करेल
कोण आहे? Sky warriors का?
Sky warriors. चला स्काय वॉरियर्स आपण तिथे.